श्री स्वामी समर्थ. सतरा फेब्रुवारी मंगळवार या दिवशी माघ अमावस्यासोबत वर्षातील पहिलं सूर्यग्रहण येत असून जरी हे ग्रहण भारतातून दिसणार नसेल तरी परंपरेनुसार आणि
मतांनुसार ग्रहणाचा मुख्य काळ आध्यात्मिक दृष्टीने संवेदनशील मानला जातो. त्यामुळे या वेळेत काही साधे नियम पाळणे खूप आवश्यक मानले जाते. सर्वप्रथम भीती बाळगू नका, कारण भारतात ग्रहण दृश्य नसल्याने सूतक पाळण्याची सक्ती नाही. तरीही मुख्य ग्रहणकाळात
शक्यतो घरात राहावं, अनावश्यक बाहेर जाणे टाळावं आणि सूर्याकडे थेट पाहू नये. विशेषतः गर्भवती महिलांनी अधिक काळजी घ्यावी. धारदार वस्तू जसे चाकू, कात्री, सुरी, ब्लेड याचा वापर टाळावा. नखं कापू नयेत. शिवणकाम किंवा कापाकापीचे कामे करू नयेत. शक्य असल्यास शांत बसून देवाचे नामस्मरण, मंत्रजप किंवा प्रार्थना करावी. घरातील लहान मुलं, वृद्ध आणि आजारी व्यक्तींनीही विश्रांती घ्यावी व बाहेरची धावपळ टाळावी. अन्न व पाणी आधीच तयार करून त्यात तुळशीपत्र ठेवावे, अशा पारंपरिक पद्धत आहे. ग्रहण काळात शक्यतो अन्न सेवन टाळावं, पण औषधे
घ्यायची असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेऊ शकतात. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत व घरात थोडी स्वच्छता करावी. देवाला नमस्कार करून सकारात्मक ऊर्जा वाढवावी. अमावस्येच्या दिवशी वांगी, मुळे, कांदा, लसूण, पांढरी मिठाई किंवा
फणस खाणं टाळावे, असे धार्मिक मत सांगते. या दिवशी दानधर्म, जप, तप, प्रार्थना आणि शांत मन मन ठेवणं अधिक फलदायी मानलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंधश्रद्धेला बळी न पडता श्रद्धा आणि विवेक दोन्ही ठेवून हा दिवस साधेपणाने, सकारात्मक विचारांनी आणि देवभक्तीने घालवावा. हाच खरा शुभ आणि मंगलमय मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ.